नमस्कार, Shri Swami Samarth. घराजवळ स्मशान असेल राहायला जाण्यापूर्वी काय केले पाहिजे त्याविषयी वास्तू टिप्स जाणून घ्या. वास्तू विकत घेताना ती पूर्व विचारांती घेतली पाहिजे. ती अनावधानाने काही चुका झाल्यास तर वास्तू टिप्स वापरून दोष दूर नाही केल्यास याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यास आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यावर भर देण्यात आला आहे. काही नियम सांगण्यात आले आहेत. काय या गोष्टीचे पालन केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. कुटुंबातील कलह, घरातील सुख शांती हिरावून घेतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळा येतो. अशा परिस्थितीत फेंग शुई वास्तुशास्त्र नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. याने जीवनातील समस्या सोडवता येतात. काही महत्त्वाचे नियम. 1. घराच्या जवळपासच्या परिसरात स्मशान किंवा एखादी पडीक जमीन नसावी. त्यामुळे नकारात्मक लहरी घरात येतात. नाईलाजाने अशा ठिकाणी घर घ्यावा लागते तर धार्मिक विधी करून मगच गृहप्रवेश करावा. 2. घराच्या मागचा दरवाजा समोरच्या दरवाजासमोर नसावा. असे मानले जाते की घरामध्ये प्रवेश करताच जीवन ऊर्जा निघून जाते. तुमच्या घराची रचना अशी असेल तर मधल्या जागी पडदा लावून घ्या किंवा शक्य नसल्यास दार बसवून घ्या. घराच्या मुख्य गेटसमोर कचरा कुंडी ठेवू नका. घराच्या आवारात एखादा कोपऱ्यात ठेवा, परंतु प्रवेशद्वारासमोर ठेवू नका. स्वयंपाकघर आणि शौचालय समोरासमोर असणे दोषपूर्ण मानले जाते. एक तर स्वयंपाकघराची जागा बदला किंवा लहान असेल तर पडद्याचा वापर करा. तुमचा बंगला असेल तर वरच्या मजल्यावर जाण्यासाठी घराच्या मध्यभागी पायऱ्या बनवू नका. घरातील खिडक्याची दारे घरात नाही तर घराच्या बाहेरच्या दिशेने उघडणारी असावीत. असे केल्याने घरात जीवन ऊर्जेचा अधिक प्रवाह होतो. तसेच घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.